तर आज आपण बनवतोय खानदेशी फौजदारी वरण. त्यासाठी उडदाची डाळ, मसूर डाळ, मटकीची डाळ, तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ अशा सहा प्रकारच्या डाळी घ्यायच्या आहे आणि कुकरला लावून त्याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपण त्यासाठी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटणासाठी मी घेतलं आहे खोबरं, त्यानंतर घ्यायचा एक भाजलेला कांदा, मी गॅसवर असा कांदा डायरेक्ट भाजून घेतला आहे, कोथिंबीर, लसूण आणि त्याचं आपल्याला असं वा बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईत मी फोडणीसाठी तेल घेतलं आहे, त्यात आपण जे वाटण तयार केलं होतं ते वाटण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात घ्यायची आपल्याला लाल चटणी, धना पावडर, धना पावडर आणि लाल चटणी टाकून आपल्याला मसाला छान परतून घ्यायचा आहे. थोडीशी हळद टाकली आहे. दोन ते तीन मिनटं मसाला परतल्यानंतर आपल्याला त्यात टाकायचं आहे थोडंसं मीठ. मीठ टाकल्यानंतर मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. मसाला परतल्यानंतर त्यात आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती डाळ टाकून घ्यायची आहे आणि भाजीला एक छान अशी उकळी आणून घ्यायची आहे. डाळ टाकून झाल्यावर त्यात आपल्याला मसाला टाकायचा आहे. माझा मसाला टाकतानाचा व्हिडिओ स्किप झाला आहे. त्यात तुमच्या घरी तुम्ही तो मसाला वापरता गरम मसाला, तो मसालासुद्धा टाकायचा आहे. आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला भाजीला अशी छान उकळी आणून घ्यायची आहे.